संगमनेर-महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर इथापे हॉस्पिटल येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. देवाभाऊ फडणवीसांचा शालेय जीवनातील एक किस्सा. देवाभाऊ लहानपणी म्हणाले,माझ्या बाबांना इंदिरा गांधींनी अटक केली त्यामुळे मी इंदिरा कॉन्व्हेंट शाळेत शिकणार नाही. आणीबाणीच्या काळात वयाच्या सहाव्या वर्षी देवाभाऊंनी आईला बजावून सांगितले. शेवटी देवेंद्र फडणवीस यांना इंदिरा कॉन्व्हेंटमधून काढून त्यांना सरस्वती शाळेत टाकावे लागले. संघ, जनसंघाच्या संस्कारांचे बाळकडू मिळालेले फडणवीस पुढे भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सोशल मीडियामध्ये गेले काही महिने गाजत असलेली ‘दिल्लीत नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र’ ही घोषणा शेवटी प्रत्यक्षात अवतरली. देवाभाऊंच्या मागे वडिलांची आणि काकू शोभाताई फडणवीस यांची पुण्याई आहेच. पण देवेंद्र फडणवीस यांचे स्वतःचे कष्टही फार महत्त्वाचे आहेत. फडणवीस सतरा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर वडिलांचे राजकीय वारसदार म्हणून पुढे येत त्यांनी वयाच्या अवघ्या बाविसाव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेची निवडणूक जिंकत नगरसेवक म्हणून पालिकेत पाऊल टाकले. पाच वर्षात आपल्या कामाची चुणूक दाखवत आणि संघाचा पाठिंबा मिळवत वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी नागपूर महापालिकेचे सर्वात तरुण महापौर होण्याचा मान मिळवला. असे आमचे नेते देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. असे आमचे लाडके नेते देवाभाऊ फडणवीस यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्टार. यावेळी शहराध्यक्षा पायलताई आशिष ताजने, तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे, ज्येष्ठ नेते राम जाजू, दादा गुंजाळ, ज्ञानेश्वर करपे, राजेंद्र सांगळे, श्रीराम गणपुले, श्रीराज डेरे, कविताताई पाटील, हरीश चकोर, भरत पटांगरे, भारत गवळी, वैभव लांडगे, सीताराम मोहरीकर, सुधाकर गुंजाळ, दीपक भगत, कैलास भरितकर, मुकुंद उपरे, पप्पू तेजी, ज्योतिताई भोर, रेखाताई गलांडे, उषाताई कपिले, अंजनाताई भालसिंग, मधुरा पोळ, रेश्माताई खांडरे, प्रशांत दातीर, हर्षवर्धन खुळे, प्रेम भालसिंग, योगेश लष्करे, आशिष ताजने, साहेबराव वलवे, शिवाजीबाबा आहेर, अतुल कासट, गिरीश ससाने, कल्पेश पोगुल, संतोष पठाडे, पांडुरंग शेराल, शुभम लहामगे, संपत गलांडे, प्रशांत वाडेकर, जगबू शिंदे, श्याम कोळपकर, दीपेश ताटकर, योगेश सूर्यवंशी, रवींद्र उडता, श्रीनिवास वलुसा, विशाल एनगंदुल, रवींद्र भराडे, विकास गुळवे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र सांगळे, संगमनेर.